नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत आरोग्यदायी मराठी म्हणी. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. एक, खाल दररोज गाजर मुळे तर होतील सुंदर तुमचे डोळे. दोन, सकाळी नाश्ता करावा मस्त, मोड आलेले धान्य करावे फस्त. तीन, डाळी भाजीचे करावे सूप, अखंड राहील सुंदर रूप. चार, तराड्याच्या भाजीला म्हणू नका स्वस्त, आरोग्य तुमचे देखील राखेल मस्त. पाच, जवळ करा लिंबू संत्री, दूर होईल पोटातील वाजंत्री. सहा, पपई लागते गोड गोड, पचनशक्तीला नाही तोड. सात, पालेभाज्या घ्या मुखी, आरोग्य ठेवा सदा सुखी. आठ, भेसळयुक्त अन्न खाऊ नका, आरोग्य धोक्यात आणू नका. नऊ, दररोज एक फळ खाऊया, आरोग्याचे संवर्धन करूया. दहा, भोजनोत्तर फळांचा ग्रास, थांबवेल आरोग्याचा ऱ्हास. अकरा, प्रथिने, जीवनसत्वे आणि क्षार, आहारात आहे यांचे महत्त्व फार. बारा, हिरवा भाजीपाला खावा रोज, राहील निरोगी आरोग्याची मौज. तेरा, जेवणानंतर केळी खा, पाचनशक्तीला वाव द्या. चौदा, साखर व तूप यांचे अतिसेवन करू नका, मधुमेह व लठ्ठपणाला आमंत्रण देऊ नका. पंधरा, खावी रोज रसरशीत फळे, सौंदर्यवृद्धीसाठी नको प्रसाधन आगळे. सोळा, गालावर खेळते सदा हास्य, फळे व भाज्यांचे आहे ते रहस्य. सतरा, पपई गाजर खाऊ स्वस्त, डोळ्यांचे आरोग्य ठेवू मस्त. अठरा, सुकामेवा ज्याच्या घरी, प्रथिने तिथे वास करी. एकोणीस, भाज्या जास्त वेळा शिजवू नका, जीवनसत्वांचा नाश करू नका. वीस, जो घेईल सकस आहार, दूर पळतील सारे आजार. एकवीस, भाजीपाल्यांचं एकच महत्त्व, स्वस्तात मिळेल भरपूर सत्व. एकवीस, शेंगामध्ये शेंग शेवग्याची शेंग, तिचा पाला तिचं अंग, सत्व आहे तिच्या संग. तेवीस, कळणा कोंडा खावी नाचणी, मजबूत हाडे कांबीवाणी. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? आवडल्यास लाईक आणि कमेंट करा. त्याचबरोबर व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवरती जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.